उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे कापड दुकानात चोरी. उमरखेड तालुक्यातील पोफाळी पोलीस स्टेशन अंतर्गत मुळावा येथील चव्हाण कलेक्शन या दुकानात गुरुवारी रात्री 1 वाजताच्या दरम्यान चोरी झाली. हा चोरटा दुकानातील कापड व रोकड सहित सीसीटीव्हीचे डीव्हीआर सुद्धा घेऊन पसार झाला. परंतु हा चोरटा कापड दुकानालगत असलेल्या राजेश किराणा दुकानाचे शटर तोडण्याचा प्रयत्न करून वापस परताना सीसीटीव्हीत कैद झाला. त्याच्या हातात लोखंडी रॉड, अंगावरती काळ्या पट्ट्याचा पांढरा टी शर्ट व तोंडाला पांढरा रुमाल बांधून असल्याने त्याला पकडण्याचे आवाहन पोलिसापुढे उभे आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या साहाय्याने तपासाला सुरुवात केली आहे. गजानन विश्वास चव्हाण राहणार वानेगाव यांच्या मालकीच्या कापड दुकान चव्हाण कलेक्शन हे शहानजी नगर बसस्थानक परिसरात आहे. शुक्रवारी पहाटे दुकान उघडण्याकरिता उमरखेडवरून मुळावा येत असताना त्यांना त्यांच्या चुलत भाऊ सुभाष चव्हाण यांचा फोन आला की दुकानाचे शटर अर्धे उघडे आहे. त्यांनी जाऊन पाहिले असता तेव्हा शटर मधातून लोखंडी रॉडने उचललेले दिसले. त्यांनी लगेच याची माहिती पोफाळी पोलीस स्टेशनला दिली. काही वेळातच पोलीस स्टेशनचे ठाणेदार घटनास्थळी येऊन पाहणी केली असता यावेळी शटर उचललेले दिसले. चोरट्याने दुकानाच्या मधात दुकानातील टेबलचे ड्रॉवर उचकटले व दुकानातील रोकड लंपास केली. नंतर चोरट्याने दुकानातील सामानाची उचकापाचक करून पॅन्ट व शर्ट चोरून नेल्याचे दिसले. राजेश किराणा दुकानाबाहेर असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दुचाकी उभी दिसली. तो चोरटा दुचाकीने पसार झाल्याचा अंदाज पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे. चोरट्याने 50 नग साडी किंमत 23,000, पॅन्टचे 50 नग 70,000, शर्ट 100 नग 42,000, डीव्हीआर 8,000, नगद रोकड 5500 असा एकूण 1,48,500चा माल चोरून नेल्याची तक्रार गजानन चव्हाण यांनी पोफाळी पोलीस स्टेशन येथे दिली. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी भेट दिली. यावेळी श्वान पथक व ठसातज्ञ पथक सुद्धा आले होते. या गुन्ह्याची नोंद पोफाळी पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार पंकज घबुडे व त्यांची टीम करीत आहे.